नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या गणेश चतुर्थी स्पेशल ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कोकोनट मावा मोदक, जे घरच्या घरीच कमी साहित्यामध्ये आणि एकदम छान असे टेस्टी, मार्केटपेक्षा चांगले असे घरी आपल्याला बनवता येतात. आणि त्याच्यासाठी आता इथं मी साहित्य घेतलेलं आहे, दूध घेतलेलं आहे आणि ताजा नारळ, ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओल्या खोबऱ्यामुळे जास्त टेस्टी बनते ही मिठाई. आणि जर मार्केटमध्ये आपल्याला कोकोनट पावडर जी मिळते, अवेलेबल असते, त्याने सुद्धा करू शकता. आणि आता हे खोबरं काढून त्याची पाठीमागची पाट आहे ती सुद्धा अशी काढून घ्यायची आहे. त्याशिवाय ती मिठाई जी करणार आहोत, मोदक जे बनवणार आहोत ते चांगले होत नाहीत. त्याच्यासाठी ही पाठीमागची मी पाट काढून घेतलेली आहे. आणि आता इथं मी 3 पाऊल होईल एवढं पॅनमध्ये दूध घेतलेलं आहे आणि ते चांगलं उकळी काढायचं आहे. आणि हे 3 कप दूध उकळून आता 2 कप होईल एवढं चांगलं उकळून एकसारखं हलवत राहायचं आहे मध्ये मध्ये. आणि हे उकळत ठेवलेलं आहे मी. आणि तोपर्यंत मी खोबरं आहे ते साईडला बारीक करून ठेवणार आहे. हे असे पातळ पातळ कापच करायचे आहेत खोबऱ्याचे, जेणेकरून मिक्सरला एकदम चांगली पूर्ण फाईन अशी पेस्ट बनेल खोबऱ्याची, ओल्या खोबऱ्याची. आपल्याला जे कोकोनट पावडर मार्केटमध्ये अवेलेबल असते त्यानं सुद्धा तुम्ही इझिली ही मिठाई चांगली टेस्टी बनवू शकता, एकदम परफेक्ट होते. आणि आता हे खोबरं मी मिक्सरमध्ये घालते आणि याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, पूर्णपणे चांगलं बारीक करायचं आहे. तरीसुद्धा थोडंसं जाडं भरडं असं खोबरं राहतं तरी पण चालतं, पण हे अशी पेस्ट अशी खोबऱ्याची करून घ्यायची आहे. आणि त्याच्यामध्येच मी आता ही मिल्क पावडर घेतलेली आहे, एक 2 ते 3 चमचे होईल एवढी मिल्क पावडर घ्यायची आहे. मिल्क पावडरमुळे एकदम टेस्टी अशी मिठाई, एकदम छान टेस्ट येतो, फ्लेवर येतो, ह्याच्यासाठी मी मिल्क पावडर वापरलेली आहे. आणि आता हे 2-3 कप दूध होतं बाऊल, ते आता थोडंसं आटलेलं आहे चांगलं. आणि त्याच्यामध्येच हे खोबरं मी पेस्ट केलेलं घातलेलं आहे आणि एक चांगलं हे हलवत राहायचं आहे एकसारखं. आणि मीडियम फ्लेमवरतीच गॅस हा ठेवायचा आहे, जेणेकरून हे जास्त जळू नये खालून. त्याच्यासाठी आपल्याला मीडियम गॅसवरती एकदम एकसारखं असं हलवत राहायचं आहे, जळू द्यायचं नाही आहे बिलकुल. आणि पूर्ण आता चांगलं बाइंडिंग होत येते आणि एकदम दाटपणा या मिठाईला येतोय. आता थोडं थोडं दूध आटत आलेलं आहे.
आणि याच्यामध्ये वेलची पावडर 2 वेलदोडे मी बारीक करून घातलेले आहे एकदम फ्लेवरसाठी, टेस्टसाठी. आपल्याला ही एकदम मार्केटपेक्षा चांगली टेस्ट होते, कारण मार्केटमध्ये इतर काही मिलावट पण केली जाते मिठाईमध्ये आणि आपण ही जी घरामध्ये बनवतो ते एकदम चांगल्या दुधामध्ये आणि चांगल्या पदार्थ वापरून आपण केलेली असते, त्यामुळे एकदम ही टेस्टी बनते मिठाई. आणि याच्यामध्ये एक 3 चमचे होईल टेबलस्पून एवढं साखर ॲड केलेली आहे स्वीटनेससाठी. आणि एकदम छान अशी कोकोनट मावा मोदक तयार होतात. पाहू शकता एकदम छान असं चांगलं बाइंडिंग आलेलं आहे या मिठाईला आणि एकदम घट्ट होत आलेलं आहे. आणि थोडा वेळासाठी हे मी थंड होऊ देणार आहे एक 10 मिनटं, त्याच्यानंतरच हे साच्यामध्ये मी घालणार आहे. आणि इथं मी ऑरेंज कलर वापरलेला आहे मोदकासाठी. तुम्ही स्किप केला तरी चालेल, कलर नाही यूज केला तरी चालेल. मी मार्केटसारखे एकदम छान असे दिसण्यासाठी मी हा ऑरेंज कलर यूज केलेला आहे. आणि कलर घातल्यामुळे एकदम छान असे मार्केटसारखेच कोकोनट मावा मोदक बनतात, दिसायला सुंदर असे. आणि आता हे मोल्ड हा मी छोटा आणलेला आहे प्लास्टिकचा आहे आणि मोल्डमध्ये घालून हे असे मोदक तयार झालेले आहेत. पाहू शकता एकदम छान असे लुकसाठी पण मार्केटमध्ये जसे अवेलेबल असतात तसेच याचा लुकसुद्धा आलेला आहे कोकोनट मावा मोदक. हा तुम्हाला व्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.